नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आज मी घेऊन आली आहे मस्त असे बाप्पाच्या आवडीचे modak. हो मंडळी, हे आहेत तांदळाचे ukadichemodak. तर हे modak बाप्पाला खूप आवडतात. मस्त गरमागरम modak आणि त्यावर तुपाची धार, मस्तच. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मोदकाचे सारण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मग कढईमध्ये दोन चमचे तूप गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक नारळ खवून घातलेला आहे किंवा किसून घातलेला आहे. आता हे किसलेला नारळ आपण दोन ते तीन मिनटं असंच तुपामध्ये परतून घ्यायचा आहे, खमंग भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटानंतर जितका नारळ खवून होतो त्याचा अर्धा आपण गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी देसी गूळ घेतलेला आहे, तुम्ही याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. कोणाला गूळ आवडत नसेल त्यांनी साखर घातली तरीसुद्धा काही हरकत नाही. आता छानपैकी गूळ मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अवघ्या तीन ते चार मिनिटात छान असं मिश्रण मिक्स होईल. आता आपण ह्यामध्ये काही थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा चालेल. सोबतच एक ते दीड चमचा खसखस म्हणजे पॉपी सीड्स घालून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे मिश्रण थंड होऊन देऊया. मिश्रण थंड होतोय तोपर्यंत आपण मोदकाचे पीठ तयार करून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी एक वाटी पीठ पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी हे आपल्याला लागणारच आहे. मी इथे सुहानाचं modak पीठ घेतलेलं आहे, कोणतीही ॲड वगैरे केलेली नाही आहे इथे. मी मी नेहमी ह्याचेच पीठ वापरते. ह्याचे खूप छान असे modak होतात आणि चवही खूप छान होते. पाण्यामध्ये मी किंचित असं मीठ आणि अर्धा चमचा तूप घातलेला आहे. सोबतच इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. मी पुन्हा सांगते, मी इथे कोणत्याही प्रॉडक्टची ॲड केलेली नाही आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची मिक्स झाल्यानंतर आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर पाच मिनटं आपण पाच मिनटं लो फ्लेमवर अशीच उकड येऊन द्यायची आहे आणि गॅस बंद करून पुन्हा दहा मिनटं तसंच राहू द्यायचं आहे. पीठ थोडंसं वाफलते तोपर्यंत आपण ह्यामध्ये मिश्रणात वेलची घालायची ला राहिली होती, सो इथे मी घातलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटानंतर मंडळी तुम्ही पाहू शकता पीठ असं अजून गरम आहे. आता आपण एका परातीत हे तयार केलेलं पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ खूपच गरम असतंय, लगेच हाताने मळू नका. सर्व पीठ आपण परातीत काढून घ्यायचं आहे आणि नंतर असं चमच्याचे किंवा मॅशर असेल त्याच्या साहाय्यानं असं मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं पीठ मळलं जाईल आणि पाऱ्या खूप छान येतील आणि मोदकसुद्धा खूप छान होतील. पीठ थोडंसं थंड झाल्यानंतर आता मी इथे हाताने मळून घेत आहे. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
छान असं गुळगुळीत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पाणी लागलंच तर इथे तुम्ही कोमट पाणी घ्यायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही बघू शकता छान असं चिकट झालेलं आहे पीठ आणि सुद्धा मळूनसुद्धा झालेलं आहे. पहा मंडळी, आता मी तुम्हाला ह्याचा एक गोळा करून दाखवते छान असा मस्त. हे पहा मंडळी, छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता आपण हाताला म्हणजे दोन्ही अंगठ्यांना आणि बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने अंगठ्याच्या आणि हाताच्या साहाय्याने आपण त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. पारी अशी मस्त एक गोल वाटीसारखं पीठ आपण तयार करून घ्यायचे आहे. पारी ही पहा मंडळी अशा पद्धतीची तुम्ही बघू शकता. आता आपण छान अशा छोट्या छोट्या त्याच्या कळ्या करून घ्यायच्या आहेत किंवा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. अलगदरित्या करायच्या आहेत, नाहीतर त्या तुटतातच. छान अशा होतील तितक्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जमतील तशा हळूवारपणे करा, नाही जमल्यात तरीसुद्धा modak करा. खूप छान असे अप्रतिम लागतात हे modak. आता आपण तयार केलेले यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे अशा पद्धतीने आणि हळूवारपणे अलगदरित्या modak बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे बनवून घ्यायचा आहे अशा रीतीने. हळूवारपणे करा, नाहीतर हे modak लगेचच तुटतात. छान असं अशा रीतीने त्याला पॅक करून घ्या. वर पीठ एक्स्ट्रा असेल तर तुम्ही काढून घ्या. तर मंडळी बघू शकता छान असा modak तयार झालेला आहे. आता modak ठेवण्यासाठी इथे चाळणीमध्ये कॉटनचा रुमाल किंवा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तयार केलेले एक एक modak ठेवून घ्यायचे आणि त्यावरून मी असे एक एक केसर लावून घेतलेला आहे. केसर ऑप्शनल आहे, नाही लावलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता किती छान अशा कळ्या आलेल्या आहेत मोदकाला. हे पहा मंडळी, मी जवळून सुद्धा दाखवते किती छान असे modak झालेले आहे. आता आपण ह्यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आपण हे modak शिजवून घ्यायचे आहेत. दहा ते बारा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असे modak शिजलेले आहेत आणि केसरचा रंगसुद्धा मोदकावर थोडा थोडा आलेला आहे. आता आपण हाताने सुद्धा चेक करून घेऊया. हाताने तुम्ही बघू शकता हाताला चिकटत नाहीत, म्हणजे modak शिजले आहेत. तर मंडळी दहा ते बारा मिनटानंतर मंडळी तयार आहेत आपले मस्त असे ukadichemodak. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. उकडीचा modak आणि त्यावर तुपाची धार, आहा मस्तच अप्रतिम. पण modak गरमागरम पाहिजे. तर तर मंडळी पहिली आपली रेसिपी झाली बाप्पाच्या आवडीची उकडीच्या मोदकाची. तर आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. ही आहे मस्त अशी केकपासून तयार केलेली चॉकलेट केकच्या मोदकाची रेसिपी. चला तर मग मंडळी आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूयात. नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज मी घेऊन आली आहे मस्त अशी झटपट आणि सोप्या मोदकाची रेसिपी. हो मंडळी, ही आहे मस्त अशी चॉकलेट केकपासून तयार केलेले modak.
अगदी झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारे हे modak आहेत, जर तुमच्याकडं केक असेल तर. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कपकेक घेतलेले आहेत. तुम्ही विकत आणूनसुद्धा घेऊ शकता, व्हेज घ्या. छान असे त्याला क्रम करून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. ते माझ्याकडे थोडंसं चॉकलेट होतं ते मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही, ऑप्शनल आहे. आता ह्यामध्ये मी दोन चमचे थंड दूध घातलेलं आहे, गरम नाही, चिल्ड, एकदम फ्रीजमध्ये असेल ना ते दूध. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध एकदम घालायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होऊन जाईल. पहिले एक चमचा, नंतर एक चमचा, असं टोटल दोन ते अडीच चमचे मला दूध लागलेलं आहे. छान असं पीठ मळतो त्याचं त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जास्त चॉकलेटी म्हणून मी इथे एक चमचा चॉकलेट पावडर घातलेली आहे. ही कॅडबरीची चॉकलेट पावडर मी इथे यूज केलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची यूज करू शकता, काही हरकत नाही. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स झाल्यानंतर आपण modak करायला घेऊया. तर modak करण्यासाठी सर्वप्रथम आपण मोदकच्या साच्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. व्यवस्थितरित्या लावून घ्या, जेणेकरून modak सहजरित्या डिमोल्ड होईल. अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्यात भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या सर्व बाजूने आपण तो पसरवून घ्यायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये चॉकलेट चोको चिप्सची फिलिंग करणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही दुसरं काहीही फिल करू शकता किंवा असेही खाऊ शकता, खूप छान लागतात. सो मस्तपैकी भरून चॉकलेट चोको चिप्स घालायचे आहेत. आता उन वरून पुन्हा आपण केकचं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून modak डिमोल्ड करताना तुटणार नाही. आता आपण modak डिमोल्ड करून घेऊया. हे पहा मंडळी, किती छान असा अप्रतिम दिसत आहे आणि तुपाने त्याला शाईनसुद्धा किती छान आलेली आहे. तर मंडळी, तयार आहेत आपले चॉकलेट केकपासून तयार केलेले chocolate cake modak किंवा chocolate choco chips cake modak. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. तर तर मंडळी, ही झाली आपली दुसरी रेसिपी, chocolate cake चॉ चोको चिप्स modak. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी. तर ह्या गणपतीला तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. गणपती बाप्पा मोरया. तर आता मंडळी आपण वळूया तिसऱ्या रेसिपीकडे. नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज आपली तिसरी रेसिपी मोदकची आहे. ही आहे मस्त अशी खव्याची modak. हो मंडळी, हे modak मी दूध पावडरपासून बनवलेले आहे. फक्त दूध पावडर आणि साखरपासून तयार केलेले आहेत. खूप अप्रतिम ह्याची चव आहे, तोंडात टाकताच विरघळतात, इतके अप्रतिम लागतात मंडळी हे modak. आणि अगदी झटपट, थोडासा वेळ लागतो पण खूप मस्त अशी टेस्ट आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती छान असं अप्रतिम दिसत आहे.
तर इथं modak करण्यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे, जाड बुडाची घ्यायची आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि एक वाटी मिल्क पावडर किंवा दूध पावडर. मंद आचेवर ही दूध पावडर अगदी मंद आचेवर भाजायची आहे, भाजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ही दूध पावडर पॅनला चिपकेल आणि दूध पावडर काळी होऊन जाईल. तुम्ही बघू शकता हळूहळू त्याचा रंग चेंज होत आहे. हे अशा पद्धतीचं होईल थोड्या वेळानंतर, एक अगदी सात ते आठ मिनिटानंतर पूर्णपणे लालसर होईपर्यंत आपल्याला फक्त मंद गॅसवर त्याला भाजायचं आहे. आता इथे मी अजून अर्धा चमचा तूप घातलेला आहे. पुन्हा आपण छान असं तीच प्रोसेस चालू ठेवायची आहे. हे अशा पद्धतीचं झालं पाहिजे इतपत ते भाजायचं आहे. ही पूर्ण प्रोसेस होण्यासाठी बारा ते पंधरा मिनटं लागतात. छान असं भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये तीन ते चार टेबलस्पून दूध घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोणतेही लम्स राहिले नाही पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, मंद आचेवरच छान असं मिक्स करायचं आहे आणि त्याचं दूधसुद्धा छान असं मंद आचेवरच आटू द्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं छान असं पॅन सोडेपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, आता हे तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की आपण ह्यामध्ये दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त घालू शकता, काही हरकत नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे अगदी एकजीव होईपर्यंत. साखर अजिबात दिसली नाही पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. साखर घातल्याने पुन्हा हे थोडंसं मेल्ट होईल. पुन्हा अर्धा ते एक तास आपण ह्याला सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं सेट झालेलं आहे. आता मोदकच्या साच्याला अशा पद्धतीने तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. छान असा एक गोळा घ्यायचा आपण आणि तो ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छानपैकी प्रेस करून सर्व सारण ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या मावा भरून घ्या आणि तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम modak तयार झालेला आहे. हे पहा मंडळी, तुम्ही जवळून स्वतः बघून हे पहा, मस्त असा modak आणि खायलासुद्धा इतका अप्रतिम आहे. तुम्ही एकदा जर बनवाल तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल हे मी नक्कीच सांगते. तर मंडळी तयार आहेत आपले खव्याचे modak किंवा दूध पावडरपासून तयार केलेले modak. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी. तर मंडळी तयार आहेत आपले माव्याचे modak. हो मंडळी, मस्त आहे ना? घरच्या घरी लालसर मावा कसा तयार करायचा हे सुद्धा आपण आज पाहिलं. चला तर मग मंडळी आपण वळूयात आपल्या पाचव्या रेसिपीकडे. ही आहे कोकोनटचे modak. खूप छान अशी मस्त रेसिपी आहे. चला तर मग बघूयात.
नमस्कार मंडळी, आज आपण गणपती स्पेशलमध्ये बघणार आहोत मस्त अशी कोकोनट मिल्क पावडरने तयार केलेले modak. हो मंडळी, हे modak आपण कोकोनट आणि मिल्क पावडरपासून तयार केलेले आहेत. अगदी घरगुती साहित्यात सोप्या पद्धतीने, ना कोणतेही कंडेन्स मिल्क ना कोणताही मावा, अगदी अप्रतिम चव लागते आणि खायलाही तितके टेस्टी असले तरी दिसायलाही खूप अप्रतिम आहेत. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, ती आपण गॅसवर सर्वप्रथम ठेवायची नाही, पहिले खालीच त्यामध्ये एक वन फोर्थ कप दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपण मिल्क पावडर घालायची आहे, अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. आता हे छानपैकी असंच मिक्स करून घ्यायचं आहे, कोणतेही लम्स नाही राहिले पाहिजे इतपत ते मिक्स करून घ्यायचं आहे. अवघ्या तीन ते चार मिनटात हे मिक्स होईल. हे अशा पद्धतीचं मिक्स झाल्यानंतर आपण तिकडे गॅसवर ठेवायचे आहे आणि फक्त एक उकळी येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी उकळी आली की आपण त्यामध्ये दोन वाट्या डेसिकेटेड कोकोनट म्हणजे नारियल का बुरादा म्हणतात ते घालून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं त्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे आणि एखाद ते दोन मिनटं त्याला शिजवायचं सुद्धा आहे. छान असं मिक्स होते. इथे जर तुम्हाला दूध कमी वाटत असेल तर तुम्ही इथे दूध थोडंसं वाढवू शकता. एक ते दोन चमचे दूध तुम्ही वाढवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता इथे मी ह्यामध्ये दोन चमचे तूप घालत आहे. तूप ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण घाला, खूप छान अशी टेस्ट येते. तूप घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता छानपैकी तीन ते चार मिनटं परतून झालेलं आहे. परतल्यानंतर अगदी छान अशी टेस्ट येण्यासाठी इथे मी काही गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. ताजं गुलाबाची पाकळ्या आहेत, हे सुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण खूप छान अशी टेस्ट येते आणि मोदकसुद्धा खूप सुंदर असे दिसतात. छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण एकदा बघून घेऊयात की ह्याचा गोळा तयार होतोय का, कारण आपल्याला modak करायचे आहे. हे अशा पद्धतीचं, हे पहा मंडळी, मिक्स होतंय, गोळा तयार होतोय, तर आपण समजायचं की आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण आतमध्ये स्टफिंग करण्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्यामध्ये मी इथे होममेड मावा घातलेला आहे, घरगुती केलेला मिल्क पावडरपासून तयार केलेलाच मावा आहे, तो ह्यामध्ये मी मिक्स केलेला आहे. तो माझ्याकडे होता म्हणून ह्यामध्ये मिक्स केलेला आहे, नसेल तर तुम्ही तयार मावासुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. छान असं मिक्स करून त्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे स्टफिंगसाठी. आता आपण मिश्रण घेऊया. हे अशा प्रकारचे गोळे तयार करून घ्यायचं आहे. आता आपण मोदकाच्या साच्याला सर्वप्रथम तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले modak अ-, अलगदरित्या साच्यातून डीमोल्ड होतील. अशा प्रकारे आपण त्यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण सर्व बाजूने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या प्रेस करायचं आहे, जेणेकरून व्यवस्थितरित्या modak डीमोल्ड होईल.
आता आपण तयार केलेलं स्टफिंग यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्यामध्ये मिश्रण भरून अशा प्रकारे modak तयार करून घ्यायचा आहे. आता इथे जर तुम्हाला तुमचं मिश्रण सुकं वाटत असेल तर पुन्हा यामध्ये तुम्ही दूध मिक्स करू शकता, काही हरकत नाही. फक्त एवढंच की दूध गरम पाहिजे, थंड नको आहे. हे पहा मंडळी, किती छान असा अप्रतिम दिसत आहेत modak. तुम्ही बघू शकता किती अलगदरित्या दोन ते तीन modak इथं मी साच्यातून डिमोल्ड केलेले आहेत. तर मंडळी तयार आहेत आपले कोकोनट मिल्क पावडरपासून तयार केलेले छान असे modak. आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. नमस्कार मंडळी, सगळ्यांचा लाडका बाप्पा येतोय, सगळ्यांचा आवडीचा देव बाप्पा येतोय. तर बाप्पाच्या आवडीचे पदार्थ तर झालेच पाहिजे. अगदी घरच्या घरी घरगुती साहित्यात आज आपण बनवणार आहोत केशर मावा शाही modak. हो मंडळी, खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे आणि बाप्पांनासुद्धा खूप आवडेल. चला तर मग मंडळी, वेळ कशाला वाया घालवायचा, झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी फुल फॅट दूध घ्यायचं आहे आणि एक वाटी दुधाची पावडर घ्यायची आहे. सोबतच त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि गॅसवर न ठेवताच असंच मिक्स करून घ्यायचं आहे. असंच मिक्स केल्याने काय होईल, ह्यामध्ये कोणतेही लम्प्स किंवा गुठळ्या राहणार नाहीत. छान एखाद मिनिटभर मिक्स केल्यात व्यवस्थितरित्या मिक्स होतं. हे अशा पद्धतीचं मिक्स झालं पाहिजे. हे पहा मंडळी, आता आपण ही कढई गॅसवर ठेवून घ्यायची आहे आणि अवघे तीन ते चार मिनिटात हे मिश्रण घट्ट होईल. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला मिश्रण लवकर घट्ट होईल आणि मिश्रण कढईला लागून चिकटून जळणार नाही. केशर शाही modak म्हटले की केशर हे आलंच. इथे मी केशरचं दूध घातलेलं आहे दोन चमचे. आता हे सर्व छानपैकी घट्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. हळूवारपणे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर मावा लगेचच जळून जातो. लो फ्लेमवरच मिक्स करत राहायचं आहे. मिश्रण घट्ट झाल्यानंतर यामध्ये आपण पुन्हा अर्धा चमचा तूप घालायचं आहे. पुन्हा ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अवघे पाच ते सहा मिनटं लागलेत मला इथे मंडळी, जास्त काही वेळ लागला नाही. छान असं मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर आता तुम्ही ह्यामध्ये ह्या स्टेजला इथे दोन चमचे पिठी साखर घालू शकता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्तसुद्धा घालू शकता.
आता हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण इथे मोदकाच्या आत भरण्यासाठी एक स्टफिंग तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि तयार केलेलाच एक चमचा मावा त्यामध्ये घातलेला आहे. मिक्स करून अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण पाहूयात मावा थंड झाला आहे. आता आपण त्याचे modak करून घेऊया. modak करण्यासाठी इथे मी मोदकच्या साच्याला तूप लावून घेतला आहे, जेणेकरून आपले modak व्यवस्थितरित्या अलगदरित्या मोद साच्यातून बाहेर येतील. अशा रीतीने पहिले थोडासा मावा प्रेस करून घ्यायचा आहे, सर्व बाजूने पसरवून घ्यायचा आहे. नंतर जो आपण ड्रायफ्रूट्सचा गोळा तयार केला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा वरून आपण मावा घालून घ्यायचा आहे, व्यवस्थितरित्या प्रेस करून घ्यायचा आहे. आता आपण modak डीमोल्ड करून बघूया. हे पहा मंडळी, किती छान असा अप्रतिम दिसत आहे. तुम्ही बघू शकता त्याला किती छान अशी शाईनसुद्धा आलेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण उरलेले मोदकसुद्धा करून घेऊया. तर मंडळी तयार आहेत आपले केशरशाही mawa modak आहे की तर मंडळी आहे की नाही मस्त असे छान छान मोदकाच्या रेसिपी. तर ह्या गणपतीला तुम्ही ह्या रेसिपी सगळ्या नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या रेसिपीज कशा झाल्या. आणि हो मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. नमस्कार मंडळी, गणेश चतुर्थी स्पेशल आज मी घेऊन आले आहे gavhacheukadichemodak. हो मंडळी, जास्त करून लोक तांदळाच्या ukadichemodak येत नाहीत म्हणून gavhacheukadichemodak करतात आणि हे सुद्धा खूप छान असे अप्रतिम लागतात. ही खूप छान अशी वेगळी रेसिपी आहे, नेहमीसारखं सारण नाही आहे, खूप वेगळं सारण आहे. सो मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढईमध्ये एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळ छानपैकी मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे, अगदी लालसर होईपर्यंत. अवघे चार ते पाच मिनिटात हे तीळ भाजून होतील. हे पहा मंडळी, भाजून झालेले आहेत. आता आपण हे तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. आता इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे, तुम्ही खाऊनसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. एका नारळाचा किती चव येतो त्याच्यानुसार अंदाजे, म्हणजेच एक वाटी नारळाचा खवा असेल तर एक वाटी आपले तीळ आहेत, तर पाऊण वाटी आपण इथे गूळ घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, काही हरकत नाही. इथे काही ड्रायफ्रूट्स आणि खसखस घातलेली आहे मी आणि किंचित असं मीठ घालायचं आहे. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी गूळ, खोबरं आणि तीळ तिन्ही एकजीव झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचे आहेत.
एखाद दोन मिनिट लागतं मिक्स करायला, जास्त वेळ लागत नाही, ते काही मिश्रण गरम करायची गरज नाही. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण modak करायला घेऊया. modak करण्या अगोदर आपण उकडीच्या चाळणीला तेल लावून घेऊया, कारण आपण modak डायरेक्ट चाळणीमध्ये शिजवणार आहोत, कोणत्याही कापडा वगैरे शिजवणार नाहीत. तर इथं modak करण्यासाठी इथे मी कणकीचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. कणिक अगदी कठीण मळायची आहे, ती कणिक घ्यायची आहे. छान अशी छोटीशी पुरी करतो त्यानुसार आपण याची पारी करून घ्यायची आहे आणि तयार केलेले एक ते दीड चमचा सारण आपण ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि अशा रीतीने आपण modak तयार करून घ्यायचा आहे. अशा रीतीने केल्यासुद्धा छान अशा कळ्या येतात मोदकाला. हे पहा, मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती छान असा अप्रतिम modak तयार झालेला आहे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता मस्तच. तर मी अजून एक modak तुम्हाला करून दाखवते. अशा रीतीने एक्स्ट्राचं जे पीठ असेल तर तुम्ही वरचं काढून घेऊ शकता, काही हरकत नाही. आता एक एक करून आपण असे सगळे modak तयार करून घेऊयात आणि ते आपण उकडीच्या चाळणीत काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान असे modak तयार झालेले आहेत. आता इथे मी एक्स्ट्रा modak होते ते ह्यावर मी असेच ठेवून घेतलेले आहेत, एक दोनच होते म्हणून मी असेच ठेवले आहेत. तर इथे मी ऑलरेडी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर आपण हे मोदकाची चाळण ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण modak शिजू द्यायचे आहेत. दहा ते पंधरा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असे modak शिजलेले असणारच, मस्तच. हे पहा मंडळी, अप्रतिम modak टम्म फुगलेले आहेत, अजिबात चाळणीमध्ये जागा राहिलेली नाही. छान असे modak शिजलेले आहेत. हे पहा अशा पद्धतीने. तर मंडळी दहा ते पंधरा मिनिटांनंतर तयार आहेत आपले मस्त असे gavhacheukadichemodak. आहे की नाही मस्त आणि झटपट रेसिपी आणि वेगळीसुद्धा. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, गणपती बाप्पा मोरया.